तुमच्याही कुकवेअरला हे असे पदार्थ चिकटतात तर हीच ती वेळ आहे, तुमचा कुकवेअर आता अपग्रेड करण्याची गरज आहे. आता अपग्रेडच करायचं आहे तर मी सजेस्ट करेन switch to triply cookware. आता तुम्ही जर विचार करत असाल की ट्रायप्लायच का, यात काय वेगळं आहे, तर पहा, नॉर्मल कुकवेअर फक्त एका मेटलनी बनलेला असतो, स्टेनलेस स्टील किंवा अल्युमिनियम. पण ट्रायप्लायमध्ये असतात तीन layer, stainless steel, aluminium core आणि पुन्हा स्टेनलेस स्टील, ज्यामुळे हे जास्त ड्युरेबल आणि लॉंग टर्मसाठी परफेक्ट असतात. कमी तेलात देखील परफेक्ट कुकिंग होते, त्यामुळे रोजच्या स्वयंपाकासाठी एकदम आयडियल आहेत. इव्हन हीट डिस्ट्रीब्युशन असल्यामुळे झटपट कुकिंगही होतं. बेसिकली बोरोसिलचे हे ट्रायप्लाय कुकवेअर सगळ्यात बेस्ट आहेत. आता मी टेन्शन फ्री असते, कारण माझ्या फॅमिलीला रोज हायजेनिक आणि हेल्दी जेवण मिळतं. आणखी एक गोष्ट सांगायची म्हणजे स्वच्छ करायला तर इतके सोपे आहेत की स्क्रबिंगची गरजच पडत नाही. तुम्ही सुद्धा आजच स्विच करा आणि घरी आणा बोरोसिल ट्रायप्लाय कुकवेअर. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि ॲडिशनल डिस्काउंटसाठी पल्लवी 10 हा माझा कुपन कोड यूज करा.